नमस्कार मंडळी, लक्ष्मीनिवास मालिकेतील जयंत आणि जान्हवीची जोडी कायमच चर्चेत असते. संशय आणि विकृत स्वभावामुळे जयंतला नेहमीच ट्रोल केलं जातं. आता जयंत जान्हवीची नवीन परीक्षा घेणार आहे. जान्हवी वटपौर्णिमेचं व्रत करणार असते. यासाठी ती आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवते. पण विकृत जयंत एक मोठी खेळी खेळणार आहे. जान्हवी नवऱ्याला झोपेतून जागं करण्याचा प्रयत्न करत असते, पण जयंत काही केल्या प्रतिसाद देत नसतो, कारण हाच जयंतचा मूळ प्लॅन असतो. जान्हवी आपल्याला वाचवण्यासाठी काय काय करू शकते हे त्याला पाहायचं असतं. जयंत कोणताच प्रतिसाद देत नसल्याने जानू खूप घाबरते. ती नवऱ्याचा पल्स चेक करते, याचाही काही उपयोग होत नाही. आता हतबल झालेली जानू कोणता मार्ग काढणार हे मालिकेच्या आगामी भागामध्ये पाहायला मिळणार. मात्र मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. विशेषतः जयंतचा विकृतपणा पाहून प्रेक्षकांनी या प्रोमोवर संताप व्यक्त केला. आम्ही ही मालिका रोज बघायचो आणि आता अजिबात बघत नाही, नुसते रडत राहतात. हा जयंत मूर्ख आहे. काय चालू आहे त्या क्रिमिनल जयंतचं? बंद करा हा फालतूपणा. कसली परीक्षा घेतोय? बायकोला त्रास द्यायची? गुन्हेगारी प्रवृत्ती वाढवणारा कार्यक्रम. नीचपणाचा कळस आहे. हे मूर्ख जोडपं रोजच्या भागात दाखवलंच पाहिजे का? बायको याच्यावर विश्वास कसा ठेवते? सगळं अजब आहे. जान्हवी महामूर्ख आहे. अशा प्रतिक्रिया या प्रोमोवरती आल्या आहेत. दरम्यान लक्ष्मीनिवास ही बहु.